ओम शांती. पंधरा नोव्हेंबर दोन हजार अठराची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे स्वराज्याचे परिणाम पाहून स्वतःचे परिवर्तन करा आणि अखंड राज्याचे अधिकारी बना. बापदादा मुलांच्या आज विशेष तीन प्राप्तिया पाहत आहेत. एक आहे होलीएस्ट म्हणजे पवित्र, हाइएस्ट म्हणजे श्रेष्ठ आणि रिचेस्ट म्हणजे श्रीमंत. या ज्ञानाचा आधार आहे पवित्र बनणे. पवित्रता फक्त ब्रह्मचर्य नाही, पण मन, वाणी, कर्म, संबंध संपर्कातही पवित्रता. ब्राह्मण आत्माए आदी मध्य अंत तिन्ही काळात पवित्र असतात. पहिले पहिले आत्मा जेव्हा परमधाममध्ये असते तेव्हा तिथे पवित्र असतात. मग आदीमध्ये आदी काळात देवता रूपातही पवित्र आत्माच होते. पवित्र आत्म्यांची विशेषता आहे प्रवृत्तीमध्ये राहत असतानाही संपूर्ण पवित्र राहणे. आणखीही लोक पवित्र बनतात, पण मुलांच्या पवित्रतेची विशेषता आहे स्वप्नातही अपवित्रता मनबुद्धीला स्पर्श करत नाही. सतयुगामध्ये आत्माही पवित्र असते आणि शरीरही पवित्र असते. हीच श्रेष्ठ पवित्रता आहे. जसे पवित्र असतात तसेच श्रेष्ठ पण असतात. श्रेष्ठ ते श्रेष्ठ ब्राह्मण आत्माए श्रेष्ठ ते श्रेष्ठ बापाचे मुलं आहेत. आदीमध्ये परमधाममध्येही श्रेष्ठ आणि बाबांच्या सोबतच राहतात. मध्यमध्ये पूज्य आत्मा बनतात. खूप सुंदर मंदिर बनतात. विधिपूर्वक पूजा होते. जितकी विधिपूर्वक पूजा देवतांची होते तितकी आणखी कोणाची होत नाही.
आणि श्रीमंतही आहेत. दुनियामध्ये जगातील श्रीमंत शोधतात, पण ब्राह्मण मुलांसारखे श्रेष्ठ आत्मा, श्रीमंत आत्मा पूर्ण कल्पातही नाही. खजान्यांचे मालिक आहेत, अविनाशी खजाने आहेत. जे खजाने या जन्मात प्राप्त होतात ते अनेक जन्म चालतात. शक्तींचा खजाना, ज्ञानाचा खजाना, गुणांचा खजाना, श्रेष्ठ संकल्पाचा खजाना आणि वर्तमान वेळेचा खजाना, हे सर्व खजाने जन्मोजन्मी चालतात. एकाच जन्मात प्राप्त झालेले खजाने सोबत येतात, कारण सर्व खजान्यांचा दाता परमात्मा बाप आहे. हे आध्यात्मिक खजाने प्राप्त करण्यासाठी मुलं सहजयोगी बनले आहेत. यादच्या शक्तीने खजाने जमा करतात. या सर्व खजान्यांनी संपन्न बेफिक्र बादशाह आहात, कारण हा खजाना कोणी लुटू शकत नाही, राजा खाऊ शकत नाही की पाणी डुबवू शकत नाही, म्हणून बेफिक्र आहात. खजाने नेहमी स्मृतीमध्ये असले तर आठवणही, बाबांची आठवणही सहज असते, कारण आठवणीचा आधार आहे एक संबंध आणि दुसरा प्राप्ती. जितका प्यारा संबंध असेल तितकी आठवण स्वतःच येत राहते, कारण संबंधामध्ये स्नेह असते. जिथे स्नेह आहे तिथे विसरणे कठीण असते. जे पण अविनाशी खजाने आहेत ते सर्व खजाने प्राप्त करण्याची विधी आहे बिंदी. जसे विनाशी खजान्यांमध्ये पण एक एक बिंदी लावली की संख्या वाढत जाते, तशीच अविनाशी खजाने जमा करण्याची विधी आहे बिंदी लावणे. तीन बिंदी, एक मी आत्मा बिंदी, बाप बिंदी आणि ड्रामामध्ये जे होऊन गेले त्याला पूर्णविराम म्हणजेच बिंदी. सर्व खजाने ब्राह्मण जीवनाचा अधिकार आहे, कारण मुलं बनणे म्हणजेच अधिकारी बनणे. विशेष तीन संबंध तीन संबंधांनी अधिकार प्राप्त होतो. परमात्माला बाप बनवले, शिक्षक बनवले आणि सतगुरूही बनवले. या तीनही संबंधात पालना, पढाई आणि पढाईने इन्कम आणि सद्गुरूद्वारा वरदान मिळतात. मुलांचा जन्मसिद्ध अधिकार आहे बापाकडून वरदानाची प्राप्ती करणे. खजाना जमा झाला की नाही हे चेक करण्याची विधी आहे. जे पण कर्म केले त्या कर्मामध्ये स्वतःही संतुष्ट आणि ज्याच्यासोबत कर्म केले तो पण संतुष्ट व्हायला पाहिजे. जर दोन्ही संतुष्ट असेल तर समजा की कर्माचे खाते जमा झाले. बापदादा म्हणतात, वर्तमान संगमची वेळ पूर्ण कल्पमध्ये श्रेष्ठ ते श्रेष्ठ वेळ आहे, कारण याच वेळी श्रेष्ठ कर्माचे बीज पेरता येते. प्रत्यक्ष फल प्राप्त करण्याची वेळ आहे. या संगमचा एक एक सेकंद श्रेष्ठ आहे. बापदादा म्हणतात, पूर्ण दिवसात निरंतर यादसाठी एक विधी बनवा. पूर्ण दिवसभर जेव्हा जेव्हा मी शब्द येतो तेव्हा आठवा, मी आत्मा आहे, मी श्रेष्ठ आत्मा आहे, परमात्मा पालनाच्या सोबत राहणारी आत्मा आहे. आणि जेव्हा केव्हा माझे असा शब्द येतो तेव्हा माझा बाबा हे आठवायचे. जितके जितके माझा बाबा जवळ येईल तितकी याद सहज होत जाईल, कारण माझं कधी विसरत नाही.
या विधीने सहज निरंतर योगी बनता येईल. बापदादांनी प्रत्येक मुलाला स्वमानच्या सीटवर बसवले. स्वमानच्या स्वमानमध्ये स्थित असले तर देहअभिमान येणार नाही. स्वमान याचा अर्थ आहे स्व अर्थात आत्मा, आत्म्याच्या श्रेष्ठ स्मृतीचे जागा. जितके जितके स्वमानमध्ये स्थित असतील तितके दुसऱ्यांना सन्मान देणे सहज होईल. खुशी नाही तर जीवन नीरस आहे. खुशी खुशीसाठी म्हणतात खुशीसारखा खजाना नाही. संपत्ती म्हणजे खुशी आणि निरोगी म्हणजेही खुशी. बाबांनी अविनाशी खुशीचा खजाना दिला आहे. हा खजाना कधी गमवायचा नाही. ओम शांती.